सोलापुरात प्रहार जनशक्ती संघटनेच्या वतीने भीक मांगो आंदोलन. भीक मागत समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनाही चिल्लर देण्याचा इशारा. दरम्यान पोलिसांकडून भीक मागितलेली रक्कम अधिकाऱ्यांकडे घेऊन जाण्यास मज्जाव. यावेळी प्रहारचे पदाधिकारी आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळाले. समाज कल्याण विभागातील काही लोकांनी एजंट नेमले असून त्यांच्यामार्फत 40 ते 70 हजार रुपये व्हॅलिडिटीसाठी मागितले जातात. त्यांची कॉल रेकॉर्डिंग आहे. SC, OBC, ST आदी दाखल्यांसाठी हे पैसे मागितले जातात. त्यामुळे आम्ही आज भीक मागून हे पैसे जमा केले. त्यांना विनंती करणार आहे की हे पैसे घ्या, पण सर्टिफिकेट द्या, अशी मागणी करणार आहे. पाहुयात यावेळी शहराध्यक्ष प्रहार जनशक्ती पार्टीचे अजित कुलकर्णी काय म्हणाले ते.
काय कारण आहे नेमकं भीक मागायचं?
जेणेकरून कास्ट व्हॅलिडिटी इथं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन जे आहे बांधलेलं आहे, ते कास्ट व्हॅलिडिटीसाठी डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाची किंवा डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाची त्यांना कुठल्याही पद्धतीची हे लोक म्हणजे तुडवून टाकतायत, अक्षरशः पायदळी तुडवतायत. बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान लिहिलं तर त्यांच्या नावाला आज हे म्हणजे काळीमा फासतायत का? तर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे आहे, जे आपण कुणबी असेल, मराठा असेल, ओबीसी असेल, एसबीसी असेल, अनेक एससी चे दाखले असतील, तर त्या दाखल्यासाठी यांनी एजंट ठेवलेले. त्या एजंटामार्फत 50,000, 60,000, 40,000 अशा रकमा घेऊन हे सर्टिफिकेट वितरित करत आहेत. सर्टिफिकेट म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, जेणेकरून शाळेत हे कास्ट व्हॅलिडिटी जे विद्यार्थ्यांना महत्वाचे आहे, विद्यार्थ्यांचे ऍडमिशन थांबलेले आहेत, जे अपंग असतील, दिव्यांग असतील, जनसामान्यांच्या जे काही कास्ट व्हॅलिडिटी आहेत त्यांनी पेंडिंग ठेवलेले आहेत. 10,000 सर्टिफिकेट दिलं म्हणते साहेब. साहेबांना तुमच्या मार्फत विचारा, 10,000 सर्टिफिकेट कधी वितरित केले? प्रत्येकाला पैशाची मागणी करणे, जाणून बुजून त्रास दिले. शासनाचा GR काय म्हणतो की एखाद्या जर आपल्या नातेवाईकाला जर सर्टिफिकेट मिळालं असेल तर कुठल्याही पद्धतीचं, कुठल्याही पद्धत त्याला कागदपत्र वगैरे न मागता तरी सुद्धा ह्यांनी त्यांच्या नातेवाईकाला, पुतणे असेल, काका असेल, काकू असेल, तर त्यांच्या नातेवाईकाला काय करतात माहिती का? सुनावणी लावतात. सुनावणीत हे तारखा देतात, वेळ जवळजवळ 6 महिने वर्ष घालवतात. अशा सगळ्या गोष्टी फक्त आणि फक्त या पैशासाठी करतात. त्यांचा रेट ठरलेला आहे एजंटामार्फत. साहेबांनी म्हटले मी 10 कॅमेरे लावलेत. कॅमेरे कशासाठी लावले त्यांनी? हे फक्त कोणी पक्षाचा, कुठल्या संघटनेचा येऊन आपल्याला त्रास देऊ नये याच्यासाठी कॅमेरे लावलेत. आजूबाजूला यांचे एजंट असतात, संडासमध्ये जाऊन, बाथरूम मध्ये जाऊन हे पैसे घेतात. या सर्व गोष्टी आज उघड करण्यासाठी आम्ही आजूबाजूला भीक मागून त्यांच्यात थोडी जरी माणुसकी असेल तर त्यांनी प्रत्येकाचं सर्टिफिकेट, जात पडताळणी सर्टिफिकेट, जातीचं सर्टिफिकेट लवकरात लवकर वितरित करावं म्हणून हे त्यांना पैसे देऊन आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.